ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
एका अकरा वर्षाच्या मुलीला भरधाव कारने उडविले. या अपघातात ती मुलगी गंभीर जखमी झाली आहे. हा अपघात चार जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर परिसरात घडला. रोशनी राजू राठोड, वय अकरा, राहणार मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर असे जखमी मुलीचे नाव आहे. राजू नामदेव राठोड, वय पस्तीस, राहणार मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात कार चालकाविरोधात भारतीय न्याय संहिता बी एन एस एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी, दोनशे एक्क्याऐंशी व मोटर अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार एकशे चौतीस ए, एकशे चौतीस बी, एकशे चौऱ्याऐंशी नुसार सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की चार जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास मुळेगाव तांडा येथील अंबाबाई मंदिराजवळच्या कार नंबर एम एच पंचवीस आर पंच्याण्णव अठ्ठावन्न वरील अज्ञात चालकाने त्याच्या ताब्यातील कार ही हायगाईने भरधाव वेगाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून रोशनी राठोड हिला पाठीमागून जोराची धडक दिली. या धडकेत रोशनी हिच्या अंगावरून कारचे टायर गेल्याने ती गंभीर जखमी झाली आहे. या अपघातानंतर कार चालक अपघाताची खबर न देता निघून गेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या अपघाताची नोंद पाच जून दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल लोखंडे हे करीत आहेत.